नमस्कार, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर आजची महत्वाची अपडेट आहे पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेबाबत. तर त्याच्या आधी आपण जाणून घेऊया की आपली सध्याची परिस्थिती काय चालू आहे. तर सध्या ग्राउंड चालू चालू आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ग्राउंड चालू आहे, काही जिल्ह्यांमध्ये भयानक पाऊस चालू आहे, तरी सुद्धा मुलांचे ग्राउंड होत होते. बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचं नुकसानही सोसावं लागलेलं आहे, कुणाकुणाला इंजुरी सुद्धा झालेली आहे. त्याच्यानंतर न्यूज आली की ज्या जिल्ह्यांमध्ये पाऊस आहे त्या जिल्ह्यांमधलं ग्राउंड पोस्टपोन म्हणजे नव्याने तारीख किंवा पाऊस झाल्यानंतर ग्राउंड होईल आणि ज्या जिल्ह्यांमध्ये पाऊस नाही त्या जिल्ह्याचं ग्राउंड जसं आहे तसं चालू राहील. ठीक आहे, ही न्यूज आहे. त्याच्यानंतर काल, आज पंचवीस तारीख, काल चोवीस तारखेची अपडेट आहे लेखी परीक्षेबाबत की लेखी परीक्षा सुद्धा लवकरात लवकर घेणार आहे असं याच्यात सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की काय अपडेट आलेली आहे लेखी परीक्षेबाबत. ठीक आहे, पूर्ण तुमच्यापर्यंत मी जसं तसं आणलेलं आहे. विषय काय, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेबाबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्याबाबत. ठीक आहे, ज्या घटकांची मैदानी चाचणी समाप्त झालेली आहे अशा घटकांमध्ये प्राधान्याने पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक दिनांक इथे दिलेला आहे. ठीक आहे, सात जुलै दोन हजार चोवीस आणि चालक पोलीस शिपाई लेखी परीक्षा चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे प्रस्तावित आहे. प्रस्तावित दिनांक सांगितलेला आहे, अजून फिक्स डेट सांगितलेले नाही, कारण मुळातच ग्राउंड होणं पॉसिबलच नाहीये सगळ्या जिल्ह्यांचं. जरी मुंबई सोडून बाकीच्या जिल्ह्यांचं ग्राउंड आपण विचार केला तरी सुद्धा पॉसिबलच नाहीये की सात तारखेच्या आतमध्ये सगळे ग्राउंड होतील म्हणून. ठीक आहे, त्यामुळे प्रस्तावित डेट आहे. हम्म या दृष्टिकोनातून लेखी परीक्षेची पूर्वतयारी सूचना व निर्देशांकाकरता अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी तीन वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. म्हणजे आज बैठक झाल्यानंतर आपल्याला जो निर्णय होईल लेखी परीक्षेबाबत तो कळणार आहे. फिक्स डेट नाहीये, पण असं आपण ठरवू शकत नाही की लेखी परीक्षेला अजून बराच टाइम आहे. सात तारीख फिक्स नाही, इकडे तिकडे आठवडा पंधरा दिवस होऊ शकतो किंवा महिनाही होऊ शकतो इकडे तिकडे, परंतु पाऊस दिवाळीच्या नंतर पावसाळ्याच्या नंतर लेखी परीक्षा होईल असं गृहीत धरू नका. अजूनही ज्यांचं ग्राउंड आहे त्यांनी ग्राउंडची तर दोन टाइम म्हणा प्रॅक्टिस करा, पण लेखी परीक्षेचीही प्रॅक्टिस चालू ठेवा, रिव्हिजन जोरदार करा. माझं ग्राउंड आहे म्हणून अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं असं म्हणू नका, कारण दोन्हीही आपल्याला प्रॉपर करायचंय तरच आपण मेरिट लिस्टमध्ये येऊ शकतो. तर याच्यावर पुढे जो काही रिझल्ट येईल लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. ही अपडेट महत्वाची आहे, प्रत्येक विद्यार्थी मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. जय हिंद.